हॅलो.
बोला ना मॅडम.
हां, नमस्कार Ravi सर, माधुरी बोलते. ते आपल्या सर मध्ये दोनशे बॅगचं काम झालं होतं, म्हटलं झालं का नाही व्यवस्थित, त्या संदर्भातच कॉल केला होता.
हा, त्याच्याबद्दल म्हणजे जेवढी तारीफ करावं तेवढी कमी आहे.
<laughs> Thank you sir, thank you. काम वगैरे व्यवस्थित झालं, फिनिशिंग वगैरे?
म्हणजे एकदम सुंदर. दोन्ही slab झाले आणि दोन्ही slab चे घरमालक एकदम हॅपी आहे.
तेच तर महत्वाचं आहे ना सर.
म्हणजे आता आता म्हणजे घरमालकाले त्या पुडीबद्दल एवढा त्रस्त झाला
आप हां. हां.
का त्यांचं म्हणणं असं आहे का त्या छपाईमध्ये बी पुडीच टाकायची आपण.
<laughs> चांगलं आहे ना, वॉटरप्रूफ होऊन जातंय काम सगळं.
हो हो
हां, आणि महत्वाचं कसं आहे, आपला लास्ट टाइम एक slab चालू होता तो दोनशे बॅगचा, त्यावेळी पाऊस कंटिन्यू चालू होता ना.
हो नाही, त्याच्यापेक्षा जास्त पावसात एक slab टाकलाय.
होय. <laughs> चांगलं आहे सर.
हो.
रेती कमी गिट्टी जास्त वापरलेली ना?
हा, रेती टाकली आपण सहा आणि गिट्टी टाकली आठ.
ओके, बरोबर बरोबर. हां, कसं आहे सर, हाच फायदा आहे. कसं आहे, आपलं जे प्रोडक्ट आहे ना सर, ॲडव्हान्स प्रोडक्ट आहे, याच्यामुळे आपल्याला मल्टिपल बेनिफिट मिळतात. slab leakage वगैरे होत नाही, त्यामुळे एक मानसिक समाधान राहतं. पण दुसरी गोष्ट म्हणजे I S I mark आहे आपल्या प्रोडक्टला, सरकारमान्य प्रोडक्ट आहे नाही का. त्यामुळे कसं steel लाही गंज चढेल. तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचा I S I mark असलेलं क्वालिटी मेंटेन प्रोडक्ट वापरलं तर घरमालकांचा विश्वास पण वाढतोय ना आपल्यावरचा. आणि कसं आहे.
नाही नाही, घरमालकाचा विशेष म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, आता मला पाच पुडे घ्यायला लावले घरमालकांनी आत्ता जस्ट.
होय. <laughs> चांग
म्हणजे आता मी ते पाच पुडे घेऊनच चाललो कस्टमरचे.
होय, चांगलं आहे ना सर, काम पण फिनिशमध्ये निघतं ना सर, त्यामुळे रेप्युटेशनही वाढते आपली मार्केटमधली नाही का. आणि कसं होतंय, घरमालकांना चांगलं वाटलं तर आपल्यालाही समाधान वाटतंय ना सर कामाचं.
आता बोलल्या बा तुम्ही, समाधान मेन आहे.
हां, समाधान महत्वाचं आहे सर, कारण कामातूनच समाधान मिळते ना सर.
बरोबर बरोबर.
हं.
सत्तर सत्तर बॅगेचे beam आणि सत्तर बॅगेची पुटिंग
हं. होय.
याच्यामध्ये बी आम्ही CONSTROMAN टाकलो.
वा वा वा, छानच की सर. उलट वॉटरप्रूफ काम झालं आणि कसं मजबूती वाढते ना सर, रेती कमी गिट्टी जास्त वापरल्यामुळे. तर आपल्या बांधकामामध्ये पण फायदा होतोय, मजबूतीमध्ये फायदा होतोय, आर्थिकदृष्ट्या फायदा होतोय आणि कसं एक आत्मविश्वास पण वाढतोय ना सर कामामध्ये आपला.
बरोबर बरोबर.